कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग तालुक्यातील प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजनेमध्ये नवीन कामगार भरती आणि नव्याने काढण्यात येणाऱ्या निविदा प्रक्रियेला कंत्राटी कामगारांनी विरोध केला आहे. तसे झाल्यास तब्बल 60 कंत्राटी कामगारांवरती उपासमारीची वेळ येणार आहे. याबाबतचे निवेदन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिले आहे. कंत्राटी कामगारांनी सोमवारी 7 एप्रिल रोजी पंडित पाटील यांची भेट घेऊन या विषयामध्ये लक्ष घालण्याची विनंती केली आहे.
रायगड जिल्हा परिषदेचे कर्मचारी गेली 2007ला आम्ही कामाला लागलो आणि गेली 17 वर्ष आम्ही डेली वेजेसवर काम करतो. आम्ही ज्यावेळी कामाला लागलो त्यावेळी आमच्याकडे कर्मचारी कमी होते. आम्ही Corona काळामध्ये आणि जे काय आमच्याबरोबर कर्मचारी होते जिल्हा परिषदेचे त्यांच्याबरोबर आम्ही गेली 17 वर्ष काम केलेलं आहे. आणि आत्ता जी रायगड जिल्हा परिषदेने टेंडर पद्धत चालू केलेली आहे आणि कर्मचारी नवीन भरलेले आहेत त्यांना तिथे कामावर घेऊ नये, कारण आमच्याच अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारचा पगाराची व्यवस्था झालेली नाही. आणि आम्ही आमचा जो मार्ग आहे तो पंडित शेठ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 15 तारखेला उपोषणासाठी बसणार आहोत.
17 वर्षे काम करणाऱ्या कामगारांना कामावरून काढून टाकल्यास रस्त्यावर उतरावे लागेल अशी भूमिका पंडित पाटील यांनी घेतली आहे. नव्याने काढण्यात येणारी निविदा प्रक्रिया तातडीने रद्द करण्यात यावी, मुजोर प्रशासनाला धडा शिकवण्याची वेळ आली आहे अशी प्रतिक्रिया माजी आमदार पंडित पाटील यांनी दिली आहे.
जिल्हा परिषदच्या प्रशासनाच्या गैरकारभारामुळे आज जिल्हा परिषदेला नामुष्की आली की जे टेंडर भरलेलं आहे ते त्या ठेकेदारांनी रिफ्यूज केलेलं आहे. त्यांनी पत्र दिलं की मी हे काम करून शक्य नाही. आणि आज टंचाईची परिस्थिती आहे. रायगड जिल्ह्यामध्ये लोकांना भीषण पाणी टंचाईला सामोरे जात असताना ह्या जर कर्मचाऱ्यांनी जर संप उगारला तर ऐन उन्हाळ्यामध्ये पाणी टंचाईमध्ये लोकांना पाण्याचे पासून वंचित राहायला लागेल. म्हणून माझी मागणी आहे की जिल्हा परिषदेने पुन्हा याचा फेरविचार करावा. त्यांना जर या कामगारांना जर कायम करता येत नसेल तर टेंडरमध्ये या कामगारांना तुम्ही प्राधान्य द्या, कारण त्यांना अनुभव आहे, त्याच्यामुळे योजना पण सुरळीत होतील आणि त्यांच्यावरती उपासमारीची पाळी येणार नाही. माझी कार्यकारी अभियंता पाणीपुरवठा विभाग आणि रायगड जिल्हा परिषदचे नवे नवे CO यांच्याकडे मागणी आहे की यामध्ये जातीने लक्ष टाकून कामगारांना देशोधडीला लागणारे याची तुम्ही खबरदारी घ्या. तर जिल्हा परिषदेने जर याच्यावर योग्य कारवाई नाही केली तर ते आमरण उपोषण करतील आणि ऐन उन्हाळ्यामध्ये लोकांना या योजना ऑपरेट करणारे हे सिनियर लोक आहेत, ज्यांना अनुभव आहे. नव्याने भरती प्रक्रिया केला, त्यांना वॉल कुठे आहे, मोटारचं बटन कुठे आहे, हे सगळं माहिती पडायला 2 महिने जातील आणि परिस्थिती चिंताजनक होईल. माझी पुन्हा एकदा जिल्हा परिषदकडे मागणी आहे की त्यांनी नव्याने निविदा मागवा आणि त्याला अटी टाका. ज्याला या योजना ऑपरेट करायचा अनुभव आहे त्याला तुम्ही प्राधान्य द्या, कोणाच्या दबावाने टेंडर कोणाला देऊ नका.